नमस्कार. तर काय काल व्हिडिओ आला नाही, त्यामुळं खंत आहे थोडीशी. आणि पाऊस पण थोडासा चालू झालेला आहे. काही ठिकाणी खूप पाऊस होतोय, काही ठिकाणी पडत नाही. तर आपल्याकडे थोडासा कमी पाऊस आहे, पण दिवसभर ढगाळ वातावरण आणि झिम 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 पाऊस चालू आहे. कारण मोठे पाऊस पडले पाहिजे, बारीक म्हणजे काही काम पण होत नाही आणि काही सुचत पण नाही. तर सगळे आजी लोक वगैरे काय चालले त्यांच्याशी पण भेटू, बघू. प्रार्थना म्हणणार आहोत आपण. काय हा, थोडे वेळ उभं राहायचं आणि म्हणायचं आपण. हा चला म्हणा. इतनी शक्ति हमें दे न दाता, इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. हा, चांगले हात घासा हातावरती आणि या डोळ्याला लावून घ्या, तोंडावर फिरवायचं. हा मस्त वाटतं, फिरवा हात तोंडावरून. हा छान. तर हा व्यायाम आहे आपला. व्यायाम म्हणजे ओम म्हणल्याने काय होतं? हा तुम्हाला तर खूप गरज आहे. म्हणणार का मग? छान वाटलं. आता दोन मिनटं शांत बसायचं, एकदम शांत. हात जसे ठेवायचे सरळ बसायचं, तैट व्हायचं एकदम शरीर, पाठ तैट करायची, पाठीत एकदम असं वाकून बसायचं नाही, सगळ्यांनी असं तैट छान बसायचं. हा कुंभार कशा बसल्यात बघा. आजोबा थोडंसं तैट व्हायचं असं, हा बास. आणि डोळे झाकून शांत बसायचं, शांत डोळे झाकायचे, काही विचार आणायचा नाही डोक्यामध्ये. तर उघडा डोळे, चला सगळ्यांनी.
मस्त वाटलं.
हा
मस्त वाटलं मॅडम, व्यवस्थित.
मस्त करायचा का रोज व्यायाम मग?
रोज सकाळचा पाहिजे, सकाळचा.
हा सकाळच्या पारी.
चांगलं
शांत वाटतं, शांत वाटतं, मनाला शांती.
हा शांत वाटतं ना? मनाला शांती. भंडारी कसं वाटलं? छान वाटलं. आजोबा कसं वाटतंय?
हा, छान वाटतंय.
छान वाटतं ना? प्रार्थना वगैरे म्हणून झाली आपली आणि व्यायाम थोडा थोडा. आता मी तुम्हाला काय करते, झाला हा व्यायाम झाला, आता उठायचं आणि सगळ्यांनी हसायचं मोठ्या मोठ्याने. आ उठा आता, उठा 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 आजोबा. हा भंडारींना तर पहिलं हसवायचे मोठ्या मोठ्याने. चला आपण पहिलं कसं करायचं, कुणाला आठवतंय का आपण कसं करायचं? हा आठवतंय ना? एकमेकाला बघून हसायचं. हा हसा जरा, हसा नुसतं हा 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 नाही. हा एकमेकाकडे बघून हसा, असं गोलवा गोलवा गोलवा. एकमेकाला बघितलं ना जास्त हसायला येतं. काय? हा करा वरती हात. हा आमच्या वत्सला आजीला तर लय हसू आहे आधीच. आजोबा पाया पडायला लागलेत. वत्सला मावशी काय करा, हसा मोठ्या मोठ्याने भंडारी. हा कुंभार तर नाचायच लागली बाय, काय खरं नाही आता. मग मंगल मावशी बी कमरेवर हात ठेवले, काय खरं नाही. होय छकुली राहिले बघा हसायला. राकेश कसा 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 आ होय काका हसा रे हसा, मलाच हसू येईल यांचं हसू बघून. आमच्या वत्सला मावशी बस, वत्सला मावशी बस, डोळ्यातून पाणी येईल, लय हसतात आधीच्या इकडं. चला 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 बस बस आता बसा सगळ्यांनी चहा घेऊ, चहा आणून ठेवलाय. चला बरं होय प्लेट आणा चला. वैशालीने चहा दिला आणून, म्हणून वैशाली चहा करून दे म्हणल्यावर लगेच दिला तिने वरती करून. चला हा चला प्लेट घ्या. आज तुम्हाला काय आहे माहितीये का? शंकरपाळी आणि चहा. हे बघा चहा आणि शंकरपाळी. तर चला चहा आणि हे घ्या. हसून पोट भरलं का?
हो,
हा मग प्यायचा का चहा नाही?
रोज असंच करायचं.
<laughs> चला चला चला, रोज असं करायचं.
मग छान, मस्त छान.
छान वाटलं छकुले? हा हा चला चला. तर छकुलीची ओळख निघाली आणि एक ताई दादा भेटायला आले होते, तर त्यांनी ही शंकरपाळ्या आणल्या होत्या ह्यांना खायला. तर खाऊन सांगा त्या ताईंनी कसं बनवलंय काय. त्यांनी खूप आवडीने घरून बनवून तुम्हाला सगळ्याला शंकरपाळ्या चहा बरोबर द्या म्हणून मला दिल्या होत्या. हा काय आता शंकरपाळ्या आणल्या ना, तुला आहे का आठवण ते?
हा, अंडा शंकरपाळी आहे सांगितलं.
हा ना,
चांगलं
हा, खावा चहा प्या. आणि आजचा व्यायाम मस्त, सगळं मस्त, काय फ्रेश राहायचं दिवसभर.
नाही, चांगलं वाटलं.
हा मस्त वाटलं ना?
होय, चांगलं वाटलं. चांगलं.
जाऊ का मग आता खाली?
जाय तुम्ही पण चहा पिया.
हा मी पण चहा पिते. कालपासून वरतीच होते सगळेजण, म्हणजे खाली फिरायला आता जरा वार सांडले तर खाली येऊन काही जण बसले तिकडं.
काय नाही करत मग.
खाली बसायची सवय आहे सगळ्याला. काय मग वत्सला मावशी, काय चाललंय? काय म्हणतोय पाऊस?
येतो जातो, येतो जातो.
हा येतो जातो, झालं. जरा पाऊस उघडला की पळायला लगेच तुरु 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 खाली.
वारसान नाही पाय हो आता, वारसान दे जरा.
आ उघडलं ना जरा?
हो उघडले जरा.
हा हा
पण उघडलाय आता.
येतंय येतंय उघडतंय येतंय उघडतंय. हो का आता शिकून लगेच
आता हा वारं सुटलंय जरा, बरं वाटतंय ना? काय म्हणतात मग कुमार मॅडमला तर लय बांधून घातले झालं काल.
हा.
आ- अहो, पायाच्याच पाकड सारवणार, येतं जातं उघडत ऊन पडत
काय येते काय येते म्हणली?
पायाच्याच पाया पावसाच्या.
पाळ्या.
हा
पाळ्या म्हणजे राव राव येतो म्हणजे आता उघडतो लगेच नंतर नाही दहा मिनिटं उघडतो नंतर नाही येतो, तर त्याला पाळ्या म्हणतात त्यांच्या.
पाऊस येतो ना, उघडत गडपत परत उघडत परत झडपत परत येतो पाऊस.
हा का?
हो.
हम्म हम्म. मग आता काय बंद झालाय जरा?
आता बंद झालंय, आता उघड पडे ऊन पडले आपलं तुम्ही टाकायचं असं टाकते.
बर बर. भामा काय करते आता तिकडं? हा
चालते पाल.
चालतोय जरा वारसान इकडे जरा ऊन पडलं या, पाऊस बंद झाला या, ऊन पडलंय, पाऊस बंद झाला या, चालतो जरा आता पाय मोकळं करतो.
चालायलाच पाहिजे. आ हा बांधून घातले झालं होतं का वरती?
हो मग वरती नाही बाबा, बांधून घातले होतो वर, खाली यावं वाटतं सारखं.
हा ना,
पाऊस उघडला की तर
पाऊस असल्यावर समजून घ्यायला पाहिजे, आहे का नाही? हम्म
पाऊस असल्यावर
घेतलं समजून, मग नाही येत आम्ही.
हा
बसायच पाहिजे वरती, पण पाऊस
पाऊस असला येत नाही आम्ही,
आणि
नाही म्हणून.
पाऊस उघडला येतो.
बरं वाटतं अगदी इकडे शांत असं बसायला वातावरण मस्त आहे.
मस्त आहे वातावरण इकडचं, इकडं शांतच वाटतं वर.
खाली आलं म्हणजे बरं लागतं,
अधून मधून पाऊस पडतोय, बरोबर.
हा
खाली आलं म्हणजे बरं लागतं.
आणि खाली नाही चिव दिल्यावर कसं करचाल?
हवेशीर. पाऊस असला नाही येत, पाऊस नसला
हा, पाऊस नसतो.
बरोबर आहे की मग पाऊस नसल्यावरच आम्ही
मला नाही आल्याशिवाय काही
आ
येतो खाली.
म्हणा, मला आल्याशिवाय होत नाही खाली.
आम्हाला पण असं वाटत होतं की मी कधी जाते खाली, बरं वाटतं पण थोडं
खाली येते.
पावसामुळं
वरती ब- बसतात. अगं
पडली कुंभार, पडली कुंभार मॅडम पडल्या होत्या खुर्चीत बघा आता एवढ्या खुर्च्या आहेत वरी, फक्त
कुमार इथे बसली, कुमार इथे बस.
नाही खुर्च्या नाही
कंटाळा करतात आणून ठेवायचं
हा नाही.
लाकूड निघलं ना त्याच्यामुळे,
नेऊन. हा
हा.
लाकूड निघलं ना
लाकूड निघलं, कुंभार मॅडम पडली. होय कुंभार?
बसताना म्हणलं कुंभार पडती
आपण असं वाकडं
नाही म्हणजे मी पडत पडत नाही म्हणजे पडलीच का नाही?
नाही थोडं नाही, थोडं रुंद पाहिजे, रुंद.
पण आहेत ना तिथं खुर्च्या. कुंभार का कुंभार कुंभार पडली.
नाही लागत, नाही लागत,
आल्या हे पण आल्या.
पडत लागत नाही.
काय होतं ग वरी बसल्यावर?
कंटाळतो म्हणून खाली यायचं आपलं.
खाली काय असं झाड पाला चिमण्या
पाला, चिमण्याचं चिवचाट कानावर जरा बरं वाटतं.
आणि चक्कर टाकली म्हणजे बरं वाटत.
आणि वरी काय होतं?
जीव गुजरतो वरती.
सगळ्याचा जीव वरी गुदमरतो. कसं करावं लागेल?
चक्कर टाकली म्हणजे बरं वाटत.
हा, चक्कर जरा बरं
आ
खाली खा खालून खालून खाली आल्याशिवाय जमतच नाही.
वाटतं.
खाली चक्कर मारली म्हणजे बरं वाटतं ध्यान द्यायला.
होय बर. वरी जाऊन भेटते आता वरच्या लोकांना जरा. जुली, जुलीला सकाळी खूप पाऊस होता म्हणून इकडं बांधलं होतं, आता नेऊन बांधावं खाली. राम राम.
राम राम.
काय चाललंय?
बरं चाललंय की आपला हरिनाम हे चाललंय.
बरं चाललंय का? होय.
हां हा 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 हरिपाठ करतो ना.
खाली गेलो ना का आज? आज खाली नाही गेलो तुम्ही? होय, पण खाली नाही गेले का? पाऊस उघडलाय की आता?
हा
पाऊस उघडलाय आता,
बरोबर जातो ना.
चक्कर मारून या खाली एक.
हा जातो ना.
बर बर. आता वरी फिरायचं चालू होतं, बस वाटत नाही नाही का जाग्यात?
हा
बरी आहे का तब्येत?
हा हा.
तब्येत बरी आहे ना? जाऊन या चक्कर मारून. काय म्हणते छकुले?
बरं आहे, चक्कर मारते
हिथंच <laughs>
मग चालायला चक्कर मारते तिकडे तिकडे.
इथल्या इथं छान. आपल्या आपण थोडस चालायचं. काय म्हणतात भंडारी? खाली नाही गेले? हा पाऊस आहे ना?
हा
हा ना. पेपर आला का?
हा
नाही आला. वरती दिला नाही वाटतं आणून पेपर. देते मी कुंभारपाशी. पेपर वाचायचा ना.
हा हा.
थंडी वाजली होती रात्री. हा का? उठून चाला की मग इथल्या इथं. बघा त्या आजोबां छकुली, त्यांना बघा बरं झोप येते का, बसतेत का? होय, बस वाटत नाही का? नाही बस बस वाटत नाही ना?
नाही हा,
फिरा वाटते का नाही? आणि ह्यांना फिरा मारतो तरी दोघं फिरत नाही. तर आज आमच्या इथं दीपक सरांचा आम्ही वाढदिवस करत आहोत इकडं. आणि प्रीतीताई, तुम्ही आज आम्हाला त्यांच्या माध्यमातून मदत इथपर्यंत पाठवली, तर ते खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही नेहमी आमच्या मांजरांना कॅट फूड पाठवत आहेत, त्याच्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. तर तुम्ही गाणं म्हणा दीपक दादांसाठी.
दीपक दादासाठी गाणं म्हणतो.
बार बार
बार बार.
Happy birthday, happy birthday, Deepak Dada, happy birthday.
हॅपी बर्थडे दीपक दादा.
हॅपी बर्थडे दीपक दादा.
खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद, धन्यवाद. धन्यवाद दीपक दादा, आशीर्वाद, धन्यवाद.
आशीर्वाद. चला.
मला दिसत नाही.
दिसत नाही तर मी आहे ना. तर दीपक दादा, तुम्ही नसल्यामुळे आम्ही आमच्या इथल्या आजोबांना केक चारलेला आहे. तर म्हणा आशीर्वाद, धन्यवाद.
आशीर्वाद, धन्यवाद दीपक दादा.